ज्ञानेश्वर महाराजांनी वेद बनवलेल्या रेडेश्वर महाराजांच्या समाधीच्या भूमीमध्ये आणि आज जो काही कार्यक्रम आहे का रेडेश्वर महाराज मंदिराकडे जाणाऱ्या रोडचं या ठिकाणी आपले लाडके आमदार शरददादा सोनवणे आपला माणूस यांनी जे काही आता बळवंत बाबांच्या वेशीपासनं आपण आत्ताच त्यांच्या हस्ते सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, विविध पतसंस्थेचे पदाधिकारी यांच्या वतीनं आळे संतवाडी कोळवाडीच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपण इथं भूमिपूजन केलं, त्याबद्दल मी शरददादांना पहिल्यांदा धन्यवाद देतो. आज नाही म्हटलं तरी म्हणजे स्मशानभूमीपर्यंत म्हणजे आपल्या शिर्डीच्या रोडपर्यंत हा रोड जवळजवळ एक सव्वा किलोमीटर जाणार आहे आणि पस चौतीस ते एक लाख रुपयाचं बजेट त्यावरती दादांनी टाकलं, त्याबद्दल आळे संतवाडी कोळवाडीच्या वतीनं आपलं ग्राम ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत करतो. दादा, आपण तालुक्यामध्ये आलात, आज नाही म्हटलं तरी पंधरा एकवीस वर्ष झाले आणि आपण आपल्या तालुक्यासाठी, समाजासाठी मग जिथं जिथं काय अडचण असेल त्या ठिकाणी आपण उभे राहिलात आणि आपली दोन हजार चौदा ते एकोणीसपर्यंत आपण या तालुक्याचं नेतृत्व केलं आणि खऱ्या अर्थानं आपला जुन्नर तालुका शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीनिमित्त पावन झालेलाच आहे आणि तो महाराष्ट्रामध्ये आहेच. खऱ्या अर्थानं ते पाच वर्षाच्या काळामध्ये आपण नाही म्हटलं तरी मग अष्टविनायकचे रोड असतील, तालुक्यातले काही विविध रोड असतील, बरेचशी कामं आपण अत्यंत झपाट्याने त्या कामामध्ये आपलं लक्ष देऊन आपण पूर्ण केले. त्याही वेळेस आळा असेल, सर्व तालुका असेल, प्रत्येक ठिकाणी आपण योगदान देण्याचं काम केलं. आज आपला आपल्या इंग्लिश मिडियममध्ये सरपंच साहेब कार्यक्रमाला दादांना बो बोलवलं होतं आणि त्यांना सांगितलं बुवा इथं प्युअर ब्लॉक द्या. त्यावेळेस नयनाताई जिल्हा परिषद होत्या, दादांनी लगेच पाच लाखाचे प्युअर ब्लॉक त्या ठिकाणी दिले. हा, आणि ते स्वतःच्या पैशाचे दिले. मग अशी मी सरांना सांगितलं, तिथं दोन तीन बोर्ड लागले, तर आता ते मध्ये आपण पाच लाख रुपये आपल्या आमचे सासरे बबन गोपाळ आणि पार्वताई गोपाळ गडगे यांच्या स्मरणार्थ नयनाताई नयनाताईच्या भावाने पाच लाख रुपये दिले प्रयोगशाळेला.
त्याच्यानंतर अरविंद दादा मामा दानापुरे दगडू आचारी काम करायचे आपले, आणि त्यांचे चांगले संबंध होते. ते गेले असले तरी त्यांनी सांगून गेले ते त्यांच्या पुतण्याला का बाबा इंग्लिश मिडियमला आपल्याला पाच लाख रुपये द्यायचे. त्यांच्या पुतण्याने मध्ये पाच लाख रुपये दिले. वासुदेव नाना वावळ यांच्या सन्मानार्थ त्यांच्या पुतण्याने अडीच लाख रुपये दिले. आणि तुमचंही त्या ठिकाणी तो हा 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 पहिले रोखमध्ये पन्नास हजार दिले आणि प्युअर ब्लॉक दिले. पण सरांना मगाशी सांगितलं, आता सरांना दादांना चहा प्यायला बोलायचे, आमच्याकडून नजर चुकीने बरं का, चुकीने नाही, नजर चुकीने तो बोर्ड लावायचा राहिला आहे, तो लवकरच लावून देऊ तुमचा त्या ठिकाणी. पण दादांचं काम आपण पाहतो का कोणाचं काही अडचण असो त्यामध्ये धावून जाणं आणि समाजाचं काम करणं आणि सगळ्यांना घेऊन बरोबर चालणं हे दादांचं पहिल्यापासून वैशिष्ट्य आहे. दादांनी आज या ठिकाणी चौतीस पस्तीस लाख रुपयाचा जो फंड दिला आहे तर सरपंचांनी उपसरपंचांनी या ठिकाणी सरपंचांनी पण परत आपला रोड माऊलीपर्यंत पुरा व्हावा अशी आपल्याकडे इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि नक्कीच आपण त्याचा सर्वजण पुढं आलाय का, पण तरी पण शेवट नाही होणार ना, पुढं अजून लागणारच आहे. तरी अजूनही दादांना विनंती का शेवटपर्यंत आपला मंदिरापर्यंत रोड हा झाला पाहिजे. हा अजून एखादा कोटी रुपये लागल तर लवकरात तुम्ही पण आणखी जास्तीत जास्त जे काही सरपंचांनी मागण्या केल्या तर आम्हीच मागणी करतो का तो मंदिरापर्यंत रोड झाला पाहिजे. आणि एक छोटीशी विनंती एम डी गंगाळे यांना, त्यांनी हा काम के गेलेलं आहे लक्ष्मण, तुम्ही आलेलेच आहात. काय नाही, आपले हे जे इंग्लिश मिडियमचं कंपाऊंड आहे ना, तिथं जरा थोडंसं क व्यवस्थित हवं करून जरा त्याच्यात थोडंसं काय करता आलं. हा नाही नाही इथं रोडच्या कडेला म्हणजे कंपाऊंडच्या कडेला थोडंसं जरा थोडंसं की तिथपर्यंत हा लेवल व्यवस्थित करून जरा थोडंसं मुरम बिरम काय करता आलं, प्युअर ब्लॉक करता आलं तर चांगलंच होईल तुम्हाला. आम्ही तुमचं अभिनंदनच करू. कसं आहे, मुलं आहेत लहान लहान मुलं, खडे बिडे लागू नाही म्हणून थोडंसं व्यवस्थित करा. त्याचप्रमाणे रस्त्याची रुंदी साडेपाच मीटर म्हणजे अठरा फूट आहे. तर आता तिथं सगळ्यांचं म्हणणं आले का साडेसात मीटर व्हावा, कारण आता तुमचं काय आहे अशी मागणी आहे. पण ती आता तुम्ही तुमच्या भाषणात सांगा, कारण कसं आहे वीस फूट रोडनी काय होत नाही, पण वीस पंचवीस फूट जर असेल तर मग चांगल्या पद्धतीने रोड तयार होईल. आणि रोड लक्ष्मण शेठ आहेत, एम डी गंगाळे म्हटल्यावर नक्कीच आपल्याला काही चिंता नाही. पण तरी पण आम्ही ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो, काम चांगलं करा जेणेकरून चार पाच वर्ष पाच वर्ष तरी तिकडं खड्डा पाडला नाही पाहिजे, अशा पद्धतीने काम करा. माऊलीचं मंदिराचं काम आहे ते असो. या ठिकाणी सरपंच, प्रीतम शेठ काळे असतील, उपसरपंच शेठ असतील, संतवाडीचे सरपंच, कोळवाडीचे सरपंच नवनाथ निमसे असतील किंवा कोळवाडीच्या ताई असतील, सर्व ग्रामस्थ मंडळी, सगळ्या पदाचं म्हणजे स सर्व संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांच्याच वतीनं आळे संतवाडी कोळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं दादांना त्यांच्या पुढील कार्यकाळास भरपूर अशा शुभेच्छा देतो. का तुमचं काय जे ध्येय आहे, तुमच्या काय जे मनात इच्छा ही आकांक्षा तुमच्या पूर्ण होत अशी माऊलीच्या प्रार्थना करतो. मग कारण अध्यक्ष या ठिकाणी बसलेले माऊलीचे, त्याच्यामुळं त्यांच्याही वतीनं सर्वांच्याच वतीनं त्यांच्या वतीनं दिलं म्हणजे संपूर्ण आळे संतवाडी गावच्या वतीचं नाही नावावर राहिलं चुकलं तरी काय हरकत नाही.